सारणासाठी मी घेते 2 ते 3 मोठे चमचे चण्याचं पीठ. हे मी अजिबात म्हणजे रोस्ट वगैरे केलेला नाही आहे, आपलं साधं कच्चं चण्याचं पीठ आहे. आता ह्याच्यात घालूया आपण मसाले. अर्धा चमचा हळद, 0.75 ते 1 चमचा मीठ स्वादानुसार, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणा पावडर, अर्धा ते पाऊण चमचा तीळ, हिंग पाव चमचा आणि थोडंसं नावाला चवीला थोडंसं शेंगदाण्याचा कूट, अगदी 1 चमचा घेतलेला आहे मी, आणि लिंबू. आता 2 ऑप्शन आहेत, एकतर तुम्ही ह्याच्यात तेल घालू शकता किंवा सरळ पाणी घालून याला एक सारण म्हणून असं तयार करायचं, जेणेकरून आपल्याला ते मिरच्यांमध्ये भरायला सोपं जाईल. तर मी ऑफकोर्स आपल्याला ह्या नंतर तेलावर तळायचे आहेत, त्याच्यामुळे आत्ता मी ह्याच्यात पाणी वापरते. सारण भिजवताना खूप पातळ करू नका, नाहीतर सगळं ते बाहेर येतं तळायला घेतल्यावर, आणि खूप घट्टही नको, नाहीतर मग मिरच्या कडक होतात. सो मीडियम कन्सिस्टन्सी ठेवा, जेणेकरून ते भरायला आपल्याला सोपं गेलं पाहिजे. या मिरच्यांची देठं मी कापून घेतलेली आहेत. ह्याला पूर्ण उभी चीर दिलेली आहे आणि ह्याच्यातली जे हे संपूर्ण काढून घ्यायचं आणि ह्याला पूर्ण आतून मोकळी करायची. त्याच्यामुळे काय होतं, ह्याचं तिखट जर असतील बिया तर त्या सगळ्या निघून जातात. आता ह्याच्यात आपण भरूया आपलं सारण. ह्या मिरच्या करायच्या खूप पद्धती आहेत, खूप वेगवेगळ्या पद्धतीने करता येते. शॅलो फ्राय करता येते, डायरेक्ट तळून भजीसारखी तळून करता येते, किंवा ह्याची भाजीसुद्धा करता येते. जसं आपल्याला आवडेल तसं ही मिरची आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकतो. सो हे आपण अशा पद्धतीने भरलेलं आहे छानपैकी.
वाटीत 2 चमचे सारण मुद्दाम ठेवलंय, त्याच्यात पाणी घालायचं आणि छान त्याची एक पातळ पेस्ट करायची.
ह्या खूप मोठ्या आहेत, सो आता आपण ह्याला कापून घेणार आहोत. ह्या मगाशी कापल्या नाहीत कारण भरताना अख्खी मिरची भरायला सोपी जाते आणि तळायला ही छोटी साईज बरी पडते.
आता तेल आपलं तापलेलं आहे. आता मी ह्याच्यात घालणार आहे थोडंसं जिरं आणि थोडेसे तीळ. थोडासा कढीपत्ता आणि आता आपले मिरची जी आहे ती जिथे त्याचा ओपन भाग जो आहे ना, उघडा भाग, तो आधी खाली ठेवायचा. दर 2 ते 3 मिनिटांनी या जरा चेक करायच्या आणि परतून घ्यायच्या. मगाशी 2 चमचे सारण पाणी घालून पातळ करून ठेवलं होतं ते आत्ता घालायचं. ह्याने काय होतं, मिरचीला ना एक छान कोटिंग येतं आणि खूप छान चव येते. चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, नोटिफिकेशनचं बटण दाबा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला आवर्जून कळवा.